Sanatan Shastraमध्ये आपलं स्वागत आहे.
हो, इथे आपण आपल्या सनातन परंपरेतील ज्ञानाचा आणि आजच्या काळातील संदर्भांचा मेळ घालण्याचा प्रयत्न करतो.
आज आपण एका अशा व्यक्तिमत्वावर, एका अशा कार्यावर बोलणार आहोत ज्यांचं नाव घेतलं तरी अंगावर रोमांच उभे राहतात. छत्रपती शिवाजी महाराज.
बरोबर.
आणि विशेषतः सनातन धर्म आणि आपली मंदिरं यांच्या संरक्षणात त्यांचं काय योगदान होतं, यावर आज आपण जरा सविस्तर बोलूया.
हो, नक्कीच. आणि हा प्रश्न खरंच खूप महत्वाचा आहे. अनेकांच्या मनात येतो की 17व्या शतकातली ती परिस्थिती बघता खरंच महाराजांमुळे हिंदू धर्म, आपली संस्कृती टिकून राहिली का? आणि त्यातही अनेकदा ज्याच्यावर कमी बोललं जातं म्हणजे त्यांची दक्षिण दिग्विजय मोहीम. त्याचा दक्षिणेकडच्या, विशेषतः तामिळनाडू, कर्नाटकातल्या मंदिरांच्या सुरक्षिततेवर काय परिणाम झाला?
बरोबर. आज आपण जरा याच गोष्टी ऐतिहासिक नोंदी आणि काही अभ्यासांच्या आधारे तपासून पाहूया.
चला तर मग.
सुरुवात करूया त्या पारतल्या परिस्थितीपासून, म्हणजे साधारण 17व्या शतकाचा मध्य, जेव्हा महाराजांचा उदय होतोय, तेव्हा काय स्थिती होती राजकीय आणि सामाजिक?
परिस्थिती म्हणजे खूपच आव्हानात्मक होती असं म्हणायला लागेल. बघा, उत्तरेकडे मुघलांचं प्रचंड मोठं साम्राज्य आणि इथे दक्षिणेत विजापूरची आदिलशाही आणि गोवळकोंड्याची कुतुबशाही यांचं वर्चस्व होतं. आणि या सत्ता म्हणजे मुख्यत्वे इस्लामवर आधारित होत्या. त्यांच्या धोरणांचा परिणाम इथल्या बहुसंख्य हिंदूंवर होत होता.
परिणाम म्हणजे नक्की कसा? काय भोगावं लागत होतं लोकांना?
अनेक प्रकारे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धार्मिक स्वातंत्र्यावर मर्यादा येत होत्या. काही ठिकाणी मंदिरांची विटंबना होणं, ती पाडून टाकणं अशा घटना घडत होत्या. अनेक महत्त्वाची तीर्थक्षेत्र किंवा यात्रेचा मार्ग यावर जिजिया कर लावला जायचा, म्हणजे जे गैरमुस्लिम आहेत त्यांच्यावरचा कर किंवा मग वेगळा यात्रा कर.
म्हणजे लोकांना आपली उपासना करणं पण कठीण झालं होतं?
अगदी. आणि इतकंच नाही तर काही वेळा सत्तेचा वापर करून किंवा आमिष दाखवून धर्मांतरासाठी दबाव आणण्याचे प्रकार पण घडत होते.
बापरे! म्हणजे फक्त राजकीय पारतंत्र्य नव्हतं, तर लोकांची सांस्कृतिक, धार्मिक ओळखच धोक्यात आली होती.
बरोबर. आणि याचा एक मोठा मानसिक परिणाम झाला होता समाजावर. म्हणजे बघा ना, शतकं निघून गेली होती परकीय आक्रमणांमध्ये आणि त्यांच्या सत्तेखाली. त्यामुळे हिंदू पुन्हा स्वतःचं राज्य उभं करू शकतील हा विश्वासच कुठंतरी हरवला होता. एक प्रकारची मरगळ आली होती.
आणि याच पार्श्वभूमीवर शिवाजी महाराजांचा उदय होतो. त्यांनी फक्त जहागिरी सांभाळली नाही, तर हिंदवी स्वराज्य हे ध्येय ठेवलं. काय वेगळं होतं या हिंदवी स्वराज्य संकल्पनेत?
हिंदवी स्वराज्य ही फक्त एक राजकीय घोषणा नव्हती, ती एका विचाराची घोषणा होती. म्हणजे फक्त जमीन जिंकणं किंवा सत्ता मिळवणं इतकाच अर्थ नव्हता त्याचा.
मग?
तर इथल्या मातीतल्या लोकांना, इथल्या परंपरा आणि धर्माचं पालन करणाऱ्यांना सन्मानाने स्वतंत्रपणे जगता यावं, आपलं शासन स्वतः चालवता यावं, हा त्याचा मूळ गाभा होता. महाराजांनी ती शतकानुशतकांची राजकीय गुलामी आणि पराभूत मानसिकता तोडून काढली.
खरंय.
ते अनेक शतकांनंतर एक स्वतंत्र सार्वभौम हिंदू राज्य स्थापन करणारे पहिले छत्रपती ठरले. एका नव्या युगाची सुरुवात होती ती.
निश्चितच. त्यांनी हे दाखवून दिलं की हिंदू समाज फक्त स्वतःचं रक्षणच नाही, तर एक प्रभावी शासन, एक राज्यव्यवस्था निर्माण करू शकतो. यातून समाजाला जो आत्मविश्वास मिळाला ना, तो खूप मोठा होता.
आणि हा आत्मविश्वास मिळवून देण्यात 1674 साली जो त्यांचा राज्याभिषेक झाला, त्याचं महत्त्व खूप जास्त आहे असं म्हणतात. तो फक्त एक सोहळा नव्हता.
नाही, अजिबात नाही. तो फक्त महाराज सिंहासनावर बसले एवढीच घटना नव्हती. तो एका मोठ्या सामाजिक, राजकीय आणि हो, आध्यात्मिक पुनरुत्थानाचं प्रतीक होता. विचार करा, शेकडो वर्षांच्या दडपशाहीनंतर एका हिंदू राजाचा वैदिक पद्धतीने राज्याभिषेक होतोय.
शासन परंपरा आता पुन्हा सन्मानाने अधिकृतपणे स्थापन झाली आहे. हा एका राजाचा नाही, तर एका संस्कृतीच्या पुनरुत्थानाचा उत्सव होता. लोकांमध्ये प्रचंड अभिमान आणि उत्साह निर्माण झाला त्यामुळे.
हे झालं प्रतिकात्मक पातळीवर. पण प्रत्यक्ष कृतीत कसं दिसतं हे धर्मरक्षण? त्यांच्या कामात, त्यांच्या धोरणांमध्ये?
महाराजांनी खूप विचारपूर्वक पावलं उचलली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांची लष्करी शिस्त. त्यांनी सैन्याला आणि अधिकाऱ्यांना अगदी सक्त आदेश दिले होते.
काय आदेश होते?
की शत्रूच्या प्रदेशात जरी असाल तरी कोणत्याही धार्मिक स्थळाला धक्का लावायचा नाही. मग ते मंदिर असो, मशीद असो, चर्च असो, काहीही. कोणालाही इजा पोचवायची नाही. इतकंच नाही, तर शत्रुपक्षाच्या स्त्रिया, मुलं, त्यांचे धर्मग्रंथ यांचा आदर करायचा हा नियम होता. आणि हे फक्त तोंडी आदेश नव्हते, याचं पालन न करणाऱ्यांना शिक्षा व्हायची असंही वाचायला मिळतं.
अगदी. हे प्रशासनाचा भाग होतं. शिवाय त्यांनी जाणीवपूर्वक विद्वान, संत, कलावंत यांना राजाश्रय दिला. समर्थ रामदास स्वामी असतील, तुकाराम महाराजांचे अनुयायी, वारकरी संप्रदाय, या सगळ्यांना त्यांच्या राज्यात सुरक्षित वाटत होतं. आदराचं स्थान होतं.
महाराज स्वतः पण सल्ला घ्यायचे म्हणे संतांचा?
हो, नक्कीच. ते स्वतःला फक्त शासक नाही, तर धर्माचा आणि प्रजेचा क्षत्रिय संरक्षक मानायचे.
आणि सांस्कृतिक पातळीवर पण त्यांनी काम केलं, बरोबर? भाषा, सणोत्सव.
हो, तेही खूप महत्वाचं. प्रशासनात फारशीचा प्रभाव कमी करून मराठी आणि संस्कृतला प्रोत्साहन दिलं. राजव्यवहार कोश आठवतोय?
हो हो.
तो त्यासाठीच तयार करून घेतला. प्रशासनाचे शब्द मराठी संस्कृतमध्ये आणले. लोकांना कारभार जवळचा वाटू लागला. आपल्या भाषेचा अभिमान वाढला.
आणि सणांचं काय?
गुढीपाडवा, दसरा, होळी हे आपले पारंपरिक सण त्यांनी राजाश्रय देऊन मोठ्या प्रमाणावर साजरे करायला प्रोत्साहन दिलं. यातून एक सांस्कृतिक चैतन्य निर्माण झालं.
हे सगळं झालं महाराष्ट्रातल्या कार्याबद्दल. पण आता जरा दक्षिणेकडे वळूया, कारण तो आजच्या चर्चेचा महत्त्वाचा भाग आहे. त्यांची जी दक्षिण दिग्विजय मोहीम होती 1677-78 मधली, ती मंदिरांच्या संरक्षणाच्या दृष्टीने कशी महत्वाची ठरली?
ही मोहीम खूप म्हणजे खूप महत्वाची आहे. महाराष्ट्र मोहिमेत थेट कर्नाटक आणि तामिळनाडूच्या प्रदेशात पोचले.
त्यांनी तिथे जिंजी, वेल्लोर सारखे अतिशय महत्त्वाचे किल्ले जिंकले.
आता जिंजी किल्ला जिंकणं हे फक्त एक लष्करी यश नव्हतं, त्याचे परिणाम खूप दूरगामी होते.
ते कसे काय? काय विशेष होतं जिंजी किल्ल्याचं?
जिंजी किल्ला म्हणजे दक्षिणेतला एक अत्यंत मजबूत, अभेद्य किल्ला मानला जायचा. तो जिंकल्यामुळे दक्षिणेत महाराजांचं सामर्थ्य वाढलं, व्यापारी मार्ग सुरक्षित झाले. पण खरा परिणाम नंतर दिसला.
नंतर म्हणजे?
जेव्हा औरंगजेबानं कंबर कसली होती स्वराज्य संपवायची, छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर परिस्थिती खूपच कठीण झाली होती, तेव्हा छत्रपती राजाराम महाराजांनी याच जिंजी किल्ल्यात आश्रय घेतला.
अच्छा, म्हणजे शिवाजी महाराजांनी जिंकलेला किल्ला नंतर राजधानी बनला.
अगदी. आणि तिथून जवळपास 8 वर्ष त्यांनी मुघलांशी लढा चालू ठेवला. आता याचा परिणाम काय झाला, तर मुघलांना त्यांची प्रचंड मोठी फौज दक्षिणेत अडकून ठेवावी लागली. ते काही पूर्णपणे दक्षिण जिंकू शकले नाहीत.
आणि याचा मंदिरांशी काय संबंध?
याचा अप्रत्यक्ष पण खूप महत्त्वाचा परिणाम असा झाला की दक्षिणेतली श्रीरंगम, चिदंबरम, मदुरई, रामेश्वरम सारखी जी अनेक प्राचीन महत्वाची मंदिरं होती, ती मुघलांच्या संभाव्य विध्वंसापासून बऱ्यापैकी वाचली, कारण मराठ्यांचा लढा दक्षिणेत सुरू होता.
वा, म्हणजे एका किल्ल्याचं जिंकणं किती महत्वाचं ठरलं. अच्छा, दक्षिणेत त्यांचे सावत्र भाऊ होते व्यंकोजी राजे, तंजावरला राज्य करत होते. त्यांच्याशी काय संबंध आला महाराजांचा? हो, व्यंकोजी राजे तेव्हा तंजावरचे शासक होते, पण त्यांच्यावर विजापूरचा प्रभाव होता आणि कारभारात थोडा गोंधळ पण होता. महाराज दक्षिणेत गेले असताना त्यांची आणि व्यंकोजी राजांची भेट झाली. काही मतभेद झाले, छोटा संघर्ष पण झाला. त्यात महाराजांनी व्यंकोजी राजांना हरवलं, पण जिंकल्यावरच त्यांचं राज्य काढून नाही घेतलं. उलट समेट घडवला, त्यांना राज्यकारभाराबद्दल सल्ला दिला आणि विशेष म्हणजे राज्यातील मंदिरांची देखभाल, त्यांचं संरक्षण, व्यवस्थापन नीट कर असं बजावलं.
म्हणजे तिथेही धर्मरक्षणाची काळजी घेतली त्यांनी, जिंकूनही सामंजस्य दाखवलं.
अगदी. आपल्या राज्यात धर्माचं पालन आणि रक्षण किती महत्वाचं आहे हे त्यांनी व्यंकोजींना पटवून दिलं.
आता मला विचारायचं होतं की या मंदिरांना महाराजांनी प्रत्यक्ष काही मदत केली, देणग्या दिल्या, याचे काही पुरावे आहेत का?
हो, नक्कीच आहेत आणि याचे ठोस ऐतिहासिक पुरावे आहेत. विशेषतः तमिळनाडूमधलं रामेश्वरम मंदिर. आईसाहेब जिजाबाईंची खूप इच्छा होती म्हणे की एकदा रामेश्वरमला जाऊन दर्शन घ्यावं, पण त्या काळात प्रवास सुरक्षित नव्हता, राजकीय अस्थिरता होती, त्यामुळे त्यांना जाता आलं नाही. ही गोष्ट महाराजांच्या मनात होती, म्हणून त्यांनी आईसाहेबांच्या नावानं रामेश्वरम मंदिराला मोठी देणगी पाठवली. त्यात सोन्याची नटराजाची मूर्ती, सोन्याचे दिवे, इतर दागिने, मौल्यवान वस्तू होत्या, अशा नोंदी सापडतात.
अरे वाह, ही गोष्ट खरंच खूप भावनिक आहे. आईची इच्छा पूर्ण करण्यासाठी राजांनी देणगी पाठवली. आणि तिरुपती बालाजी, तिथे काय?
हो, तिरुपती तर खूपच महत्वाचं देवस्थान. महाराज स्वतः तिरुपतीला गेले होते, दर्शन घेतलं होतं आणि मंदिराला मोठी देणगी पण दिली होती.
तिरुमला मंदिराच्या परिसरात काही शिलालेख आहेत, ज्यात छत्रपती शिवाजी महाराजांनी मंदिराला सोनं, दिवे आणि जमिनी दान केल्याचे उल्लेख आहेत.
म्हणजे प्रत्यक्ष पुरावे आहेत याचे.
हो, आणि आधी जसं म्हटलं, वेल्लोर आणि जिंजी जिंकल्यामुळे तिरुपती, श्रीशैलम सारख्या तीर्थक्षेत्रांना जाणारे रस्ते पण अधिक सुरक्षित झाले. पूर्वी तिथे लूटमारीचा धोका असायचा. महाराजांच्या नियंत्रणामुळे यात्रेकरूंना खूप दिलासा मिळाला.
आणि श्रीरंगम, मदुरई, कांचीपुरम सारखी जी इतर मोठी प्राचीन मंदिरं आहेत, त्यांवर काय परिणाम झाला त्यांच्या या मोहिमेचा?
या भागात प्रत्यक्ष मोठ्या लढाया झाल्या नाहीत, पण महाराजांची दक्षिणेतली उपस्थिती आणि त्यांच्या सैन्याला दिलेले ते सक्त आदेश की मंदिरांना, सामान्य लोकांना त्रास द्यायचा नाही, यामुळे या मंदिरांना आणि तिथल्या लोकांना एक प्रकारचं संरक्षण मिळालं. श्रीरंगमसारख्या मंदिरांनी तर पूर्वी दिल्ली सल्तनतच्या आक्रमणात खूप विध्वंस सोसला होता. महाराजांच्या मोहिमेमुळे आणि नंतर मराठ्यांच्या वाढत्या प्रभावामुळे या मंदिरांना एक सुरक्षिततेची भावना मिळाली. तिथले पुजारी, विद्वान, सामान्य लोक जास्त निर्धास्तपणे आपापले धार्मिक विधी, उत्सव करू शकले.
म्हणजे असं म्हणता येईल की महाराजांनी दक्षिणेत एक प्रकारे हिंदू शक्ती कवच निर्माण केलं, ज्यामुळे तिथली मंदिरं आणि संस्कृती जास्त सुरक्षित राहिली.
अगदी बरोबर.
आणि याचे परिणाम खूप दूरगामी झाले.
ते कसे?
महाराजांनी जी हिंदवी स्वराज्याची ज्योत पेटवली होती, ती त्यांच्यानंतर छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज, महाराणी ताराबाई आणि मग पेशव्यांनी पुढे नेली. मराठा साम्राज्याचा प्रचंड विस्तार झाला. मराठ्यांनी फक्त दक्षिणेत नाही तर थेट उत्तरेत जाऊन बलाढ्य मुघल सत्तेला आव्हान दिलं.
आणि याचा मंदिरांच्या रक्षणाशी कसा संबंध जोडला जातो?
थेट संबंध आहे, कारण औरंगजेबाचं स्वप्न काय होतं?
संपूर्ण भारताला इस्लामी साम्राज्यात आणायचं.
बरोबर. पण मराठ्यांनी जो कडवा प्रतिकार केला इतकी वर्ष, त्यामुळे त्याचं ते स्वप्न पूर्ण होऊ शकलं नाही. मराठ्यांनी पुढे जाऊन उत्तरेत काशी विश्वनाथ, मथुरा, सोमनाथ या मंदिरांच्या पुनर्बांधणीसाठी, त्यांच्या रक्षणासाठी खूप प्रयत्न केले. मंदिरांना जमिनी दिल्या, व्यवस्थापनासाठी निधी दिला.
अच्छा, मुख्य संरक्षक म्हणून ओळखले जाऊ लागले.
म्हणजे महाराजांनी सुरू केलेल्या कामामुळे एक अशी राजकीय, लष्करी शक्ती उभी राहिली, जी पुढच्या काळात अनेक मंदिरांची संरक्षक ठरली.
निश्चितच. शिवाजी महाराज हे दक्षिणेकडच्या अनेक स्थानिक हिंदू राजांसाठी, लोकांसाठी एक प्रेरणा बनले. त्यांच्यामुळे एक विश्वास आला की हो, आपण आपल्या धर्माचं, संस्कृतीचं रक्षण करू शकतो. त्यांनी जे बी पेरलं, त्यामुळेच पुढे मराठा साम्राज्य हे हिंदू धर्माचं एक महत्त्वाचं राजकीय संरक्षक बनलं.
आता आपण सुरुवातीच्या त्या प्रश्नाकडे परत येऊया. अनेक जण विचारतात की हिंदू धर्माचं रक्षण फक्त शिवाजी महाराजांमुळे झालं का? काय वाटतं तुम्हाला?
हा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि याचं उत्तर असं एका शब्दात देता येणार नाही. म्हणजे हे खरं आहे की आपला सनातन धर्म हजारो वर्षांपासून टिकून आहे. त्याचं श्रेय फक्त एका व्यक्तीला कसं देता येईल? कितीतरी संत, महंत, ऋषी, विद्वान, राजे महाराजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सामान्य माणसं.
यांनी पिढ्यानपिढ्या आपल्या श्रद्धेसाठी, परंपरेसाठी त्याग केलाय, संघर्ष केलाय. त्यामुळे धर्माचं रक्षण हा एक सामूहिक प्रयत्न आहे.
पण मग महाराजांची भूमिका नेमकी काय होती? तिचं वेगळेपण काय?
महाराजांची भूमिका ही त्या विशिष्ट काळात, म्हणजे 17व्या शतकात निर्णायक होती. आपण पाहिलं ना, तो काळ किती कठीण होता. समाजात आत्मविश्वास नव्हता. अशा वेळी महाराजांनी फक्त लढाया जिंकल्या नाहीत, तर त्यांनी राजकीय पातळीवर एक स्वतंत्र, सार्वभौम हिंदू राज्य स्थापन करून दाखवलं. लोकांना एकत्र आणलं, त्यांच्यात स्वाभिमान जागवला.
म्हणजे ते फक्त एक यशस्वी राजे किंवा योद्धे नव्हते, तर एका मोठ्या परिवर्तनाचे शिल्पकार होते.
अगदी. ते मध्ययुगीन भारताच्या इतिहासातले एक टर्निंग पॉइंट होते. त्यांनी धर्माला प्रत्यक्ष राजाश्रय दिला, मंदिरांचं संरक्षण केलं, संस्कृतीचं पुनरुज्जीवन केलं आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांनी पुढच्या पिढ्यांना धर्मासाठी, स्वराज्यासाठी जगायची आणि गरज पडल्यास लढण्याची प्रेरणा दिली. त्यामुळे जरी ते एकटेच धर्मरक्षणाचं कारण नसले, तरी त्यांच्या कार्याशिवाय आजचं भारताचं धार्मिक, सांस्कृतिक, राजकीय चित्र खूप वेगळं असतं, हे नक्की म्हणता येईल. त्यांचं योगदान अतुलनीय आहे.
खरंच. आजच्या चर्चेतून छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचा हा पैलू खूप छान उलगडला. त्यांनी फक्त स्वराज्य नाही मिळवलं, तर एका अत्यंत कठीण काळात सनातन धर्माची ध्वजा कशी उंचावली आणि विशेषतः दक्षिण भारतातल्या मंदिरांच्या संरक्षणात त्यांची किती दूरदृष्टी होती, हे स्पष्ट झालं.
त्यांची ती राजनीती, ते शौर्य, ती संघटन क्षमता आणि या सगळ्याच्या मुळाशी असलेली ती धर्माप्रतीची निष्ठा आणि दूरदृष्टी, यामुळेच आज आपण आपली हजारो वर्षांची संस्कृती, परंपरा जपून ठेवू शकलो आहोत. ही फक्त एका व्यक्तीची गोष्ट नाही, तर एका ध्येयाने प्रेरित झालेल्या समाजाच्या पुनरुत्थानाची कथा आहे.
अगदी. या चर्चेनंतर आमच्या श्रोत्यांना काय वाटतं हे ऐकायला आम्हाला नक्की आवडेल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचा कोणता भाग तुम्हाला सगळ्यात जास्त महत्त्वाचा किंवा प्रेरणादायी वाटतो? तुमचे विचार खाली कॉमेंट्समध्ये नक्की लिहा.
आणि हो, जर तुम्हाला आजची ही चर्चा माहितीपूर्ण वाटली असेल, काही नवीन विचार मिळाले असतील, तर Sanatan Shastrala लाईक करायला विसरू नका. ज्ञानाचा हा प्रवाह पुढे नेत राहण्यासाठी ही माहिती आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, कुटुंबासोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. महाराजांनी दाखवलेल्या मार्गावर चालत आपण ज्ञानाचा प्रसार करत राहूया. धन्यवाद.